Koregaon शहरातील 2 एकर ऊस आगीत जळून खाक. नागरिकांच्या प्रसंगावधानामुळे मोठे नुकसान टळले. सुमारे 5 लाख रुपयांचे नुकसान. कोरेगाव जळगाव सातारा रोड रस्त्यावर हनुमान नगर परिसरात मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजता अचानक लागलेल्या आगीत बाबुराव दिनकरराव बर्गे व जयवंत रामचंद्र बर्गे यांच्या 2 एकर शेतातील अडसरी ऊस जळून पूर्णपणे खाक झाला. स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत आग आटोक्यात आणली. या आगीत सुमारे 5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार या ऊस शेताजवळ रहिवासी वसाहत असून तेथील लहान मुले दिवाळीच्या तोंडावर फटाके उडवत असताना त्यातील ठिणगी पडून ऊस शेतीला आग लागली. बघता बघता वाऱ्यामुळे आग वाढतच गेली. स्थानिक नागरिकांनी शेतकरी बाबुराव दिनकरराव बर्गे, सुरेश बाबुराव बर्गे व जयवंत रामचंद्र बर्गे यांना तात्काळ माहिती दिली. त्यानंतर ते आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य तातडीने शेतात दाखल झाले. स्थानिक नागरिक निवास बनसोडे, सुभाष बनसोडे, अफ्ताब मुल्ला, अनिकेत ठिगळे, दस्तगीर सय्यद, शरीफ सय्यद, निखिल बनसोडे, हैदर कुरेशी, भूषण बनसोडे, मुन्ना कुरेशी, अल्फाज कुरेशी, अरबाज शेख, ऋषिकेश ठिगळे, गणेश बनसोडे, तोहिद शेख, वाहिद शेख, युसुफ शेख, अफजल कुरेशी, फैयाज शेख, कादिर कुरेशी यांच्यासह स्थानिक नागरिकांनी आपल्या राहत्या घरातील कूपनलिकांच्या साह्याने पाण्याचा मोठा फवारा मारत आग आटोक्यात आणली. शेतालगतच्या नागरिकांनी घराच्या टेरेसवरून पाण्याच्या बादल्या ओतून आग आटोक्यात आणण्यास मदत केली. आगीची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेतली. याबाबत शेतकरी सुरेश बर्गे व जयवंत बर्गे यांनी सांगितले की 2 एकर शेतामध्ये अडसली ऊसाची लागण केली होती. आत्ता ऊस 18 महिन्यांचा झाला होता. तसेच तो 40 कांड्यावर होता. या ऊसासाठी ठिबक सिंचन व्यवस्था करण्यात आली होती. शेतातील ऊस पूर्णपणे जळून खाक झाला असून सुमारे 5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे.
आणि अचानक इथल्या लोकांचा मला फोन आला की बाबा, आमच्या रानामध्ये ऊसानं पेट घेतलेला आहे आणि त्यामुळे मी लगेच इथं आलो. आल्यानंतर आजूबाजूचे लोक, हे सगळा मित्रपरिवार इथं होता आणि ह्या सगळ्यांच्या मदतीनं जी काय आग लागलेली होती ती विझवण्यात आलेली आहे. आणि ही आग बहुधा आजूबाजूच्या लोकांनी किंवा कुणीतरी फटाक्याचं वगैरे काहीतरी झाल्याचे झाला असण्याची शक्यता आहे. दिवस आहेत, फटाके वगैरे लावताना दुसऱ्या कुणाला त्रास होणार नाही. ऊसाचं क्षेत्र आहे, लागून लागून खूप मोठं क्षेत्र आहे, त्यामुळं ते प्रिकॉशन्स घ्यावी की दुसऱ्याचं नुकसान करू नये, म्हणजे होऊ नये याची काळजी नागरिकांनी घ्यावी, एवढंच या निमित्तानं सांगतो. परंतु आत्ताचा जो काय आपल्यावरती वेळ आली ती टळलेली आहे, त्यासाठी ह्या सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांनी चांगली मदत केलेली आहे.
सगीर सलीम सय्यद. आम्ही गुरुकृपा हॉटेलमध्ये चहा पित असताना आम्हाला कळालं की आमच्या घराच्या बाजूला उसाला आग लागलेली आहे. तर आम्ही सगळे इथं आलो, इथं बघितलं आतमध्ये आग लागली होती ऊसात, जळगाव रोड, हनुमान नगर, ऊसामध्ये आग लागली.
कुठं लागले आग?
हे आम्हाला कळताच आम्ही इकडं आलो आणि ते हे आजूबाजूच्या बोरने आम्ही पाणी विझवण्याचा प्रयत्न केला, पण आतमध्ये जास्त आग पुढं जात होती आणि इथं आम्ही आग आटोक्यात आणली.
कसं काय पेटलं रे?
नाही म्हणतात फटाकड्यामुळं.
फटाकडे मग कुणाचा ऊस आहे ह्यो? होय? ऊस कोणाचा आहे?
या बरं या.
हा.
नाही नाही, इथं असेल कारखान्यात जलदेश्वरला फोन केला ना, तिथं त्यांचं अग्निशमन नाही ना, लाईट इथं पण घरातली पण लाईट नाही काय आम्ही
फोन लागे ना झालाय ना, फोन लागे ना.
नाही तिथं आता.
ड्रायव्हरला फोन करू का मी?
हां, करा.
ड्रायव्हरचा नंबर आहे माझ्याकडे.
आधी मगाशीच बोलावं.
जळगाव रोड आहे ना?
इकडे पेटला म्हणा. इकडे लई पेटला. इकडे पाणी मारा जायला खाली.
पाणी मार इकडे, पाणी इकडे.
ए पाणी मारा रे इथं.
यार पे तिडा गिरा गिरा तिडा गिरणे देऊ नको.
तिडा पडून देऊ नको.
इकडे या.
इकडे इकडे इकडे.
तिथं जाळ दिसते तिथं मार पाणी. मागं बघ आहे का मागं हे दूर दिसते तिथं.
घेतलं राहू दे तिकडं नाही का पाईप घेतलं
आपण असं तिथं पाणी कुठलं नाही
हे आहे किती नानाचं घेऊया.
घ्या पाईप पड तिकडे घ्या बाहेर.
तिकडे घेऊया. नाही काढली तिथे.
ए वड नको, बस बस. ए बस. ए अरे वड नको. अरे वड नको, पाईप जास्त. अरे पाईप वड नको.
बंद करून टाकायचा. लवकर तोड जा.
पाईप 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 काढणे बोलले.
सोडलाय तो पाईप वाढ पिवळी.
ए पिवळी पाईप पडली.
हो, कुठं?
ही माग कशाला गेली ती काय कळलं.
वाऱ्याने काय होते? वाळकी पातळ त्याला किती लागते वाऱ्याला?
भाभी कुठे गेले ती?
भाभीना म्हणलं बाहेर वा. भीती वाटायला
येतोय का अंधारात?
येते.
येतोय ना?
नाही येणार इकडं.
नाही येणार.
पातळ आहे.
ह्याच्या घराची तरी जरा काळजी तरी झाली तेवढी तरी बास. ऊसाचं काय ऊस भिजलाला जाते, यांचं घराला काय नुकसान झालं?
कोणाचा ऊस आहे ह्यो?
भीमराव अण्णांच्यातलं.
बरं का?
हे आता
हो.
भीमराव अण्णांचं आहे.
नाही, ते मास्तर, तालुका मास्तर काय.
जयवंतराव बरं की.
बादी बादी बर्गे, बादी बर्गे, भीमराव अण्णांच्याच घरातलं.
पोराने विजवलं म्हणून. हा, तुम्ही विजवलं म्हणून, नाही तर ते सगळा पेटला असता.
हो.
खाली पण गेला असता.
धरलेली मोठी
मुजवला सगळ्यांनी मिळून म्हणून झालं, नाहीतर अवघड झालं.
तिकडं का गेले ती माणसं तेच कळेना. वरनं बघितलं. वारं नव्हतं.
पण ही आमची दोन्ही तार दोन्ही
उद्या येणार आहे.